नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत. दर्शको, सध्या मी आलोय कोल्हापुरातील पंचगंगा घाट परिसरामध्ये. खरं तर पंचगंगेची जी काही दुरावस्था झाली आहे ही खरं तर मी या महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की कशा पद्धतीनं या ठिकाणी कचरा पंचगंगामध्ये साठलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या बाटल्या असतील, हार असतील, वेगवेगळ्या प्रकारचा कचरा या ठिकाणी पंचगंगेमध्ये आणून टाकला जातोय आणि प्रशासन मात्र याकडे कुठेतरी दुर्लक्ष करतंय का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. संपूर्ण पंचगंगा परिसरात तुम्ही जर बघितलं तर बाटल्यांचा खच दिसतोय, त्याचबरोबर प्लास्टिक आहे, कचरा मोठ्या प्रमाणात पडलाय, टाकाऊ गोष्टींचे तुकडे, ह्या सगळ्यांचा खच या ठिकाणी पंचगंगा पात्रामध्ये आणून टाकला जातोय. आणि खरं तर एकीकडे आपण पंचगंगा नदी म्हणतो, पंचगंगेला माता म्हणतो आणि याच मातेमध्ये अशा प्रकारची घाण, अशा प्रकारची दुर्गंधी आपल्याला बघायला मिळते. हे खरं तर कुठेतरी दुर्दैवाची बाब आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारच्या बाटल्या वगैरे असतील, या ठिकाणी मद्यपान करून पंचगंगेमध्येच बाटल्या टाकल्या जात आहेत. मद्यपान केलेल्या बाटल्या आहेत, त्यामध्ये प्लास्टिक मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणात कचरा या ठिकाणी साठला आहे. त्यामुळं खरं तर ह्या पंचगंगेचं प्रदूषण कधी थांबणार आणि पंचगंगा प्रदूषण मुक्त कधी होणार हा खरं तर नागरिकांमधून प्रामुख्याने प्रश्न निर्माण होतोय. एवढा मोठा पंचगंगा परिसर आहे, परंतु प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अधिकारी किंवा साधा सिक्युरिटी देखील या ठिकाणी नाहीये. वेगवेगळ्या प्रकारचे लोक येत आहेत, स्थानिक नागरिक इथे येत आहेत, नागरिकांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रदूषण होत आहे, परंतु प्रशासनाच्या माध्यमातून इथं कोणतीही दखल घेतली जात नाही किंवा या ठिकाणी दखल घेण्यासाठी कोणताही त्यांचा अधिकारी नाहीये किंवा साधा एक शिपाई सिक्युरिटी देखील प्रशासनाच्या माध्यमातून पंचगंगा तीरावर नसल्यामुळे खरं तर ही पंचगंगेची दुरावस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण बघतो की पंचगंगा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठतं आणि याचाच परिणाम पाणी आजूबाजूच्या परिसरात जाऊन पूरस्थिती निर्माण होते. खरं तर हा कचरा जो आहे पंचगंगेमध्ये पडलेला कुठेतरी ही पूरस्थिती निर्माण करायला कारणीभूत ठरतोय का असेही प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. त्यामुळे पावसाळा सुरू होण्याच्या आधी लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घेऊन हा जो कचरा आहे, ही दुर्गंधी आहे या ठिकाणी हटवावी आणि पंचगंगा कचरामुक्त करावी अशा नागरिकांमधून सातत्याने भावना व्यक्त होताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीनं पंचगंगेतला जो काढलेला कचरा आहे तो याच ठिकाणी आणून टाकला जातोय आणि इथं मोठ्या प्रमाणात त्याचा ढीग लावला जातोय. म्हणून हा इथून उचलून बाहेर या ठिकाणी याची कुठेतरी विल्हेवाट खरं तर केली पाहिजे, परंतु या ठिकाणी पंचगंगेतली घाण काढून वरच्याच बाजूला इथंच पंचगंगेमध्ये टाकले जाते आणि पाणी वाढल्यानंतर खऱ्या अर्थानं हाच कचरा हा पुन्हा एकदा पंचगंगेमध्ये मिसळला जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर असे ढीग न लावता खरं तर प्रशासनाने याची दखल घेऊन हा कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावली पाहिजे, अन्यथा पाऊस काळामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा पंचगंगेमध्ये साठून वेगळे काही चित्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल.
सध्या मी पंचगंगा घाटाच्या वरती रस्त्यावरती उभा आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघा कशा पद्धतीनं या ठिकाणी कचऱ्याचा अक्षरशः ढीग लागलाय. पाठीमागे बघितलं तर महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग माननीय श्री संभाजीराजे छत्रपती यांचा बोर्ड लावलेला असून अक्षरशः त्या बोर्डच्या खालीच कचऱ्याचा मोठा ढिगारा आपल्याला बघायला मिळतोय आणि पालिकेच्या माध्यमातून या कचऱ्यावरती कोणती ऍक्शन घेतली जात नाही. मोकाटपणे या ठिकाणी कचरा टाकला जातोय. अक्षरशः संभाजीराजांचा बोर्ड असलेल्या ठिकाणीच खाली खरं तर कचरा हा टाकला जातोय. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. सध्या मी पंचगंगा महाआरती, ज्या ठिकाणी पंचगंगेची महाआरती केली जाते तिथे उभा आहे. तुम्हाला मी दाखवतो पाठीमागे कशा पद्धतीनं या ठिकाणी कचऱ्याची ढीग लावली जात आहेत. पलीकडच्या बाजूला मोठ्या प्रमाणात ढीग आहेत. संपूर्ण या परिसरामध्ये कागदी कचरा पडलेला आहे, हार आहेत, बाटल्या आहेत, सगळा कचरा या ठिकाणी गोळा करून ठेवलेला आहे. परंतु कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेऊन हा कचरा बाहेर उचलून टाकला जात नाहीये आणि याचा मोठ्या प्रमाणात इथे ढिगारा होऊन मोठ्या प्रमाणात पंचगंगेमध्ये प्रदूषण होतंय. खरं तर ही खूप दुर्दैवाची बाब आहे. त्यामुळे खरं तर पंचगंगा प्रदूषण मुक्त कधी होणार आणि या प्रदूषणातून सुटकेचा श्वास कधी घेणार असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. खरं तर प्रशासनाच्या माध्यमातून 24 तास या ठिकाणी एखादा प्रशासकीय अधिकारी किंवा साधा सिक्युरिटी त्याचीही नेमणूक करावी अशी सामान्य नागरिकांच्या मधून मागणी होते. त्यामुळे या होणाऱ्या मोठ्या प्रदूषणावर कुठेतरी आळा घातला जाईल. खरं तर आपण पंचगंगेला माता म्हणून संबोधतो, परंतु ह्या मातेची अशी दुरवस्था झालेली खरं तर खूप दुर्दैवी गोष्ट या ठिकाणी घडते. ही न घडता या ठिकाणी जर पंचगंगा प्रदूषण मुक्त झाली तरच खऱ्या अर्थानं आपल्याला तिला माता म्हणता येईल. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.